नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक रेसिपी नाही म्हणणार म्हणता येणार, पण आज मी शेंगा उकडते, ओल्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा ज्या आहेत त्या उकडायच्यात मला किंवा शिजवायच्यात. तर शिजवत होते तर म्हटलं चला व्हिडिओ करूया, जर कोणाच्या उपयोगी आला तर छानच होईल. तर एक एक जण पोत्याने शेंगा उकडत असतील, माझ्या मैत्रिणी आहेत त्या, तर त्या म्हणतील हे काय रेसिपी झाली का, पण एक माहिती माहिती म्हणूया आपण. तर ज्या आपल्या नवीन लग्न झालेल्या मुली वगैरे असतात, आपल्या छोट्या मैत्रिणी म्हणूया आपण त्यांना, तर त्यांच्या उपयोगीची ही एक रेसिपी ठरू शकते त्यांना, किंवा त्यांच्याही उपयोगी येऊ शकते, ज्यांना माहिती नाही त्यांनाही उपयोगी येऊ शकते. तर चला, ही बघा शेंगा घेतल्यात मी, भुईमुगाच्या शेंगा घेतल्यात, एक किलोभर आणल्या होत्या काल मंडईतून. माझ्या मुलाला उकडलेल्या शेंगा खूप आवडतात, तर मग मी शेंगा उकड सांग सांगून गेलाय, तर आज उकडत होते शेंगा, शिजवत होते. तर हे बघा शेंगा मी धुवून घेतलेल्या आहेत, एक तासभर मी पाण्यामध्ये ठेवल्या होत्या बुडवून, आणि सगळं जे त्याची माती वगैरे आहे ती निघून गेली. मग परत एकदा एका पाण्याने धुतल्या मी, आणि जर चिखल जास्त नसेल त्याला किंवा माती जास्त नसेल तर एक पाण्याने धुतलं तरी चालणार आहे. ते पाणी टाकून न देता झाडांना घालायचं. आपली जी झाडं लावलेली असतात कुंडीमध्ये त्या झाडांना ते पाणी घालायचं, माती असते ती चांगली असते ती, तर घालायची, झा झाडांना घालायचं, ते पाणी ओतून द्यायचं नाही. त्यानंतर ह्या शेंगा चाळणीत काढायच्या. हे बघा चाळणीत काढून घेतलेले मी, बराच वेळ झाला. आणि आता हे आपण काय करूया, सुरुवात करूया शेंगा उकडायला. हे बघा असं कट्ट्यावरतीच घ्यायचं पसरवून, म्हणजे आपल्याला कट्टा पण धुवायला जरा सोपं जातं. हे बघा या प्रकारे एक एक म्हणतील आम्हाला काय शेंगा उकडता येत नाही का, आम्ही पोत्याने उकडतो शेंगा. तर गावात मला माहिती आहे पोत्याने शेंगा उकडले जातात, आम्ही पण उकडलेले आहेत, शिजवलेले आहेत. आमच्या आजीची शेती आहे तर आम्ही केलेले आहे, तिथं बघितलेलं आहे, केलंय म्हणण्यापेक्षा बघितलेलं आहे दुसऱ्याने करताना. तर चला आता हे काय राहायचं काय, तर ह्याला हे बघा मी वरवंटा घेतलेला आहे इथं. तुमच्याकडे जड बत्ता वगैरे काय असेल किंवा बाहेरचा दगड आणायचा, एखादा दगड असेल तर दगड आणायचा, माझ्याकडे बत्ता आहे वरवंटा, तर मी त्यांनी ह्याला असं टेचून घेते. बघा हलकं असं टेचायचं आहे, त्याचा चुरा करायचा नाही, हलकं असं त्याची तोंड फोडून घ्यायची फक्त. बघा शेंगा आपल्या टेचून झालेल्या आहेत, चांगली त्याची तोंड ही आहेत ना, ही करून घ्यायची, फोडून घ्यायची. हे बघा असं चांगलं त्याला हे पडलं पाहिजे, क्रॅक गेले पाहिजेत.
या प्रकारे क्रॅक गेले पाहिजे. हे बघ, काही काही शेंगदाणे पण बाहेर आले पण काही नाही होत. हे बघ, शिजतात चांगले. चला आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे, कारण एक किलोचं आहेत ना, कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर बघा कुकरमध्ये मी शेंगा काढून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं मीठ आणि पाणी. पाणी घालून घ्यायचं आपल्याला. पाणी पण खूप घालायचं नाही, कारण मीठ घालणार आहे आपण, मिठाचं पण पाणी सुटतं. तर बघा मी फक्त शेंगा बुडतील एवढं पाणी घातलेलं, शेंगा बुडतील एवढं पाणी घालायचं, नाहीतर काय होतं पाणी पण ते वरती येतं मग. आता याच्यामध्येच घालायची हळद. हा हळद आहे ती ऑप्शनल आहे, आपण ज्या विकत घेऊन खातो ना शेंगा त्याच्यामध्ये हळद घातलेली असते बघा. तर मी एक चमचाभर हळद घालते याच्यामध्ये, घालायची असेल घाला, नाहीतर चला. आता याच्यामध्ये घालायचं मीठ, मोठं मीठ घालायचं, शक्यतो मीठ मोठंच घाला. तर बघा मी आता हे माझं माप, हे बघा हे चार बोटात आपण घेतो ना असं असं <laughs> मी टाकते. तर बघा शेंगा जरा मीठ जास्तच टाकायचं, परत परत तेवढंच घेतलंय मी, आणि पुन्हा तेवढंच तीनदा एवढं एवढं मीठ घातलेलं एवढं. हे आमच्या गृहिणींचं चमचा काटा काय म्हणाल ते माप आहे हे. तर हे एवढं टाकायचंय, तीन मी तीन वेळा घेतले एवढं एवढं मीठ आणि टाकलेलं आहे. तर असं चमच्याने म्हणाल तर पाच ते सहा चमचे तुम्हाला टाकायचे. चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. आता ह्या शेंगा जास्त गिर्र होईपर्यंत शिजवायच्या नाहीयेत. तर ह्या शेंगा आपल्याला एक शिट्टी होऊ द्यायची आपण, आणि एक दोन शिट्ट्या होऊ देत पाहिजे तर, आणि थोडंसं बारीक करून एक दहा मिनटं ठेवायचं, लगेच काढायचं, कारण खूप शिजल्या तरी शेंगा चांगल्या वाटत नाही. ते दाता दाताखाली जरासे करकरीत शेंगा शेंगदाणे असतील तर जरा छान वाटतात खायला. चला मीठ थोडंसं जास्तच घालायचं, कारण ऊन जर असेल आणि उन्हात जर घात घालणार असाल तुम्ही तर ते मीठ उडून जातं, त्यामुळे थोडंसं मीठ एवढंसं जास्त घालायचं, चार खडे. चला तर आता हे कुकर मी गॅसवरती ठेवते, एक एक दोन शिट्ट्या काढून घेणार. एक दहा पाच ते सात मिनटं ठेवूया फक्त, दहा मिनटं पण नाही ठेवायचं, कारण शेंग शेंगा जास्त शिजलेल्या चांगल्या वाटत नाहीत खायला. एक पाच ते सात मिनटंच ठेवायचं. आणखी एक गोष्ट म्हणजे ऊन असेल तर जास्त शेंगा उकडायच्या, ऊन नसेल तर जास्त शेंगा उकडायच्या नाहीत, कारण त्या चिकट होतात, मिठामुळे त्याला पाणी सुटतं आणि ते चिकट होतात, त्याचा वास येतो विटल्यासारखा. तर ऊन जास्त जर शेंगा उकडा जास्त शेंगा जर तुम्हाला उकडायच्या असतील, शिजवायच्या असतील तर ऊन बघायचं, ऊन बघूनच मग तेवढ्या शेंगा उकडायच्या. आता हे माझ्या किलोभर शेंगा आहेत, अशाच बसल्या बसल्या त्या संपून जाणार आहेत. वाळवाय बिळवायच्या भानगडीत काय पडायचं नाही, अशा शेंगा आवडतात आमच्यात.
तर चला ही एक टीप शिजवायला ठेवते. आता कुकर ठेवला आहे मी गॅसवरती. आता एक शिट्टी होऊ द्यायची. गॅस मोठा ठेवला आहे मी, मो मोठाच ठेवायचा गॅस. एक शिट्टी होऊ द्यायची, एक पाच ते सातच मिनटं ठेवायचा. नंतर गॅस जरा मीडियम टू स्लो ठेवायचा आणि कुकर बंद करून टाक गॅस बंद करून टाकायचा. नंतर दाखवतेच मी तुम्हाला आपण काय काय केलं ते. तर बघा दोन शिट्टे झालेले आहेत आणि कुकर मी बारीक करून ठेवला आहे. आधीमध्ये काय करायचं, शिट्टीला जरासं असं प्रेस करायचं, कारण आपण मीठ वगैरे घातले ना त्याच्यामुळे ती शिट्टी होत नाही लवकर. थोडंसं असं टच केलं की जरासं ती वाफ जाते बाहेर. गॅस बारीकच ठेवायचा आहे. गॅस बघितला असेल तुम्ही तर बारीक आहे गॅस. एक पाच ते सातच मिनटं ठेवायचं, नंतर गॅस बंद करून टाकायचा. पण आधीमध्ये एक दोन तीन मिनिटांनी शिट्टीला थोडंसं असं टच करायचं, म्हणजे वाफ आहे ती अशी आतल्या आत राहणार नाही. चला दोन शिट्ट्या झाल्या तर आता आणखी एक तीन ते चार मिनटं मी ठेवणार आहे आणि नंतर मी गॅस बंद करून टाकते. तर बघा शेंगा या उकडल्या गेलेल्या आहेत, आता शिजलेले. गरम आहे अजून बी. कुकर थंड झाल्याशिवाय उघडायचं नाही. पूर्ण मी शिजवत नाही शेंगा कधीच, कारण आमच्यात थोडंसं असं क्रंचीच आवडतात. हे बघा झालेले आहेत, शिजलेले आहेत. अगदी मऊसूद शिजवायचे असेल तर पंधरा मिनटं ठेवायचं त्याला, मग अगदी पुरणासारख्या मऊ अगदी शिजले जातात. आता हे काय करूया आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. तर बघा शेंग आपली किती छान शिजलेली आहे. हे बघा खूप नाही, अगदी स्मॅश होत नाही, अगदीच दाबलं की लगेच स्मॅश होत नाही, पण हे बघा शिजलेली, एक सा पाच ते सात मिनिटात शिजलेली अशी. आणि नंतर कुकर थंड केल्यानंतर मी तुम्हाला आता हे दाखवतो. तर बघा तुम्हाला खूपच पूर्णासारखी शिजवायची तर मग मी म्हटल्याप्रमाणे एक दहा मिनटं, दहा ते दहा बारा मिनटं ठेवलं तरी खूप झालं, शिजते लगेच. आपण फोडल्यामुळं काय होतं, पाणी आतमध्ये जातं, शेंग लवकर शिजते. फोडायची ती प्रोसेस करायचीच. बहुतेक वेळा आपण कंटाळा करतो त्या फोडायची शेंगा, पण काही उपयोग नाही, आतमध्ये मिठाचं पाणी जात नाही, शिज शिजत नाही शेंगा मग. तर चला तर मी चाळणीत ओतून ठेवलंय, पाणी ड्रेन करून घ्यायचं आणि दाखवते. बघा हे चाळणीमध्ये मी काढून ठेवलेले आहेत. बेसिनमध्येच काय केलं मी, चाळण ठेवून पाणी ओतलं, त्याच्या शेंगा ओतून दिल्या, पाणी गेलं आणि शेंगा अशा आपल्या चाळणीमध्ये ठेवलेल्या आहेत मी. आता काय करायचं, ह्या शेंगा अशाच ठेवायच्या नाहीत, डायरेक्ट बाहेर गॅलरीमध्ये किंवा तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये ठेवायच्या ह्या, नाहीतर त्या चिकट होतात. ह्याला हवा लागली पाहिजे, थोड्याशा थंड झाल्या पाहिजेत. नाही थोडीशी चाळण छोटीच आहे तसं म्हटलं तर मी जरासं मोठ्या चाळणीमध्ये नंतर ठेवणार आहे.
नंतर ना मग तुम्ही हे अशाच खा किंवा मग ह्यात पुन्हा भाजून थोडंसं भाजून खाऊ शकता किंवा ह्याच्यातले दाणे काढायचे आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ, चाट मसाला, लिंबू घालायचा आणि इतकं मस्त लागतात ना ते दाणे. बघा विकायला असतात महाबळेश्वरला वगैरे आपण गेलो फिरायला की ते विकत विकायला बसलेले असतात लोक. उकडलेले शेंगा शेंगांमधले दाणे जे असतात खूप छान लागतात बघा ते. असं मसाला शेंगदाणे करून खाल्ले तरी चालणार आहे. तर हे शेंगा अशा आपण उकडून घेतलेल्या आहेत. तर चला, आजची रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सॉरी लाईक करा पहिल्यांदा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळींवर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.